नमस्कार मित्रांनो, Vinayak Dada Bhanvase यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, आज काय माझं म्हणजे पर्सनलच गोष्ट आहे त्या मित्रांनो, कारण का माझ्यासोबत जे काय घडत आले ते मी तुमच्यापाशी आज शेअर करणार आहे. मित्रांनो, मी आधी व्हिडिओ काढत होतो आणि व्हिडिओ काढताना मला त्यावेळेस बी भरपूर अडचणी आल्या, कमेंट खराब येणार, शिव्या गाळी करणं. आणि आता हॉटेल टाकल्यानंतर आपलं जे हॉटेलच्या बाहेर रस्त्यावर एक बॅनर आहे आपला, त्या बॅनरपाशी येऊन याला संडासला बसणं किंवा लघवी करून जाणं, त्याच्यावर उभं राहणं, आमच्याकडे बघून आम्हाला ओरडून ओरडून किंवा नाही काय एक सवय ज्या गोष्टी घडायला लागल्या. आणि त्या गोष्टीचा त्रास मित्रांनो मला भरपूर व्हायला लागला. इतकं म्हणजे लोक नीच पद्धतीनं जाऊन सगळ्या गोष्टी करतील असं वाटलं पण नव्हतं. ते पण माझ्यासोबत. मी एक मित्रांनो गरीब घराण्यातला पोरगा आहे. आता कुठं मी चांगलं म्हणजे रांकेला लागायला लागलेलो, तेवढ्यात माझ्यासोबत अशा गोष्टी घडायला लागल्या. अजून सध्या लाईट उपसणं, नाही का दगडं मारणं, अशा गोष्टी घडायला लागल्या. त्या माझ्या म्हणजे नाही ती गोष्टी घडायला लागल्या. हॉटेलमध्ये जेवायला म्हणून येणं, जेवणच क्वालिटी नाही, बाकीच्या माणसं बसले त्यांच्यावर नाही का म्हणजे काय परिणाम होईल त्यांच्यावर ह्याचा त्यांनी विचारच करत नाही. की मी इथपर्यंत कसं आलोय मित्रांनो, माझं आयुष्य ना खूप दुःखाचं आहे हो. असं मला अन्न भेटत नव्हतं माझ्या मित्रांनो, पहिल्यांदा जेवायला मला भेटत नव्हतं. आणि त्या गोष्टी मला पुन्हा पुन्हा जर समोर जर यायला लागल्या ना, मला मित्रांनो काय नाही, मला फक्त माझ्या लेकरांसाठी जगायचं. माझ्या लेकरांचं स्वप्न पूर्ण झालं किंवा मी लेकरांसाठी जी स्वप्न बघितले ना, ती स्वप्न जर मी पूर्ण केलं ना, मग निवांत मी मरलो तरी काय अडचण नाही मित्रांनो. आणि मी बाप झाल्यावर मला कळलं की बापाच्या डोक्यावर किती ओझं असतं, घर चालवण्यासाठी काय काय करावं लागतं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा नाही का वडील असाल किंवा तुम्ही कोणाचा तर मुलगा असाल, तर तुम्ही त्या गोष्टींचा विचार करा की आपण एखाद्याला म्हणजे नाही का जे कोणी आम्हाला त्रास देते, जे कोणी येऊन असं नाही का काळं कृत्य करते, त्या माणसांसाठी हा व्हिडिओ. बाकी जी माझे फॅन फॉलो आहे, जे मला सपोर्ट करतंय, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मुळीच नाही. आणि तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट करून इथपर्यंत आणलं, त्यासाठी मनपूर्वक आभारी आहे आणि असंच प्रेम राहू द्या. जे म्हणजे नाही का लय म्हणजे माझं मोठं स्ट्रगल आहे मित्रांनो. मी लहानपणी जीव द्यायला गेलतो, पण त्यावेळेस बी सक्सेस झाला. पण आता मी एवढ्या गोष्टीतनं मी सगळं सक्सेस झालो आणि तरी पण लोकांचं मला नाही का वागणं माझ्यासोबत निगेटिव्ह, मला बोलणं निगेटिव्ह, सगळ्या गोष्टी रॉंग घडायला लागल्यात माझ्यासोबत. मला सांगा, विनाकारण कटआउट बसवून मुतणं बितणं ही कुठपर्यंत योग्य वाटतंय मला सांगा. हा, मी राव कधी कोणाच्या कधीच कोणाच्या ह्याच्या नाही. जरी कोण आलं तर मी कुणालाच म्हणा आमच्या हॉटेल आपल्या हॉटेलमध्ये आले ना जेवायला कोण येणार, मुद्दाम खालचा खडा तर टाक, खालचा किडा तर टाक, काय ना काय तर काय ना काय कांड करणार. पण दिवस दिवस असा एक गेला नाही की त्यावेळेस त्या दिवशी भांडण नाही ती. पोरांना इथनं पळून येणार, वास्तातला पळून येणार, वेटरला पळून येणार. अरे काय एखादं गोरगरीब जगतं त्याला जगून द्या. नाही की असं नाही मी तुमचं काय म्हणजे मी तुम्हाला का मांडायला लागलो, तुम्ही माझा फॅमिली आहे, त्यामुळं मी आजपर्यंत तुम्ही मला एवढं सपोर्ट केला, इथपर्यंत आणलं मला. आणि मी प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केली, मी शिव्या खाऊन तुमच्यापर्यंत शेअर केली. मी पहिला व्हिडिओ काढत होतो, तुम्हाला पण माहित आहे. तुम्ही मला त्या व्हिडिओला एकदम भरपूर सपोर्ट दिला, प्रेम दिलं, मी रील स्टार झालो. मला त्या गोष्टीचा लय भारी वाटतंय. आज माझा बाप माझ्यापाशी नाही ती गोष्ट बघायला. आज माझा बाप माझ्यापाशी असला असता ना तर ही वेळ माझ्यावर आलीच नसती. कारण का माझ्या माग कोण नाही मित्रांनो, मला भाऊ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, वडील नाही, तर एकटाच आहे. आणि सगळं साम्राज्य मी एकट्यानं तयार केलंय असं मी म्हणणार नाही. मला सगळेजण, तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केलाय, तुम्ही सगळी माझी ताकद आहे, तुम्ही सगळ्यांनी मला इथं आणलंय. मला कोण नाही, मला माझ्या बायकोनं साथ दिली मित्रांनो. बायकोनं मला, माझी लक्ष्मी आहे ती. माझ्या घरात जेव्हापासून ती आली ना त्यावेळेस माझी ग्रहदिशा फिरली, माझं चांगलं झालं. पण आज जी माझ्यासोबत काय काय घडायला लागलंय, मी मध्ये मित्रांनो जीव द्यायला गेलतो आणि कशा पायी मी जीव द्यायला गेलतो हीच मला माहित नाही. मला मरून जाऊ वाटत होतं, म्हणजे नाही का अक्षरशः माझं सगळं चांगलं असताना सुद्धा माझ्या मी काय गोष्टी इतकं म्हणजे कंट्रोल केलं मित्रांनो, स्वतःला इतकं बांधून ठेवलं मी माया, म्हणजे म्हणजे लय बांधून ठेवलंय मी. कोणी माझ्यावर जादूटोणा करतंय, कोण करणे धरणे करतंय काय माहित नाही, पण मी स्वतःला लय म्हणजे लय असं मजबूत केलंय. कारण का माझी मला लेकरं आहे ती, मला माझ्या लेकरांना माझं टार्गेट आहे, माझ्या लेकरांचं स्वप्न मला पूर्ण करायचे. आणि प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की आपल्या लेकरांना जसं आपण आयुष्य जगतोय त्याच्यापेक्षा चांगलं आयुष्य आपल्या लेकरांनी जगलं पाहिजे. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी भरपूर केलं, मला चांगली जीवन, मला जन्म आणि एक गोष्ट विसरणार मित्रांनो, बापाला कुणीच विचारू नाही की तुम्ही माझ्यासाठी काय केलं. ही गोष्ट आपल्याला त्यावेळेस कळते ज्यावेळेस आपण बाप होतो. मला वाटत नव्हतं माझं लग्न होईल, मी एवढा परपंच करेल, वाटत नव्हतं मला. कारण का तेवढं स्वतःवर विश्वासच नव्हता माझा की मी ती सगळ्या गोष्टी करू शकतो. पण माझं म्हणजे बायको माझं माझं लव्ह मॅरेज आहे, पूजासोबत माझं लव्ह मॅरेज झालं आहे. आम्ही दोघांनी म्हणजे मी मामाचीच पोरगी केली ना. पूजानं बरेच एक वर्ष मला पूजानं मला म्हणजे असं म्हणजे बोलतच नव्हती. पूजाचा माझा छत्तीसचा आकडा होता. आज माझ्या शेवट तिला करमत नाही. नवरा बायकोचं प्रेम आणि नातं इतकं असतं, विश्वास मित्रांनो, विश्वास लय महत्वाचा आहे नात्यामध्ये. नवरा बायकोच्या नात्यामध्ये विश्वास लय महत्वाचा आहे, तरच नातं टिकतं बरं का. नाहीतर बायकोनं विश्वास दाखवला किंवा नवऱ्यानं विश्वास दाखवला, त्यांच्या दोघात भांडणं येणार म्हणजे येणारच.
विश्वास ठेवा. हा बाबा एखाद्या मुलीसोबत नवरा बोलला तर ती लगे अफेअर नसतं, ती फ्रेंड बी असते, ती बहीण बी असते, XYZ, ती नातं वेगळं पण असतं त्यांचं. बोलले म्हणून काय नाही का, म्हणजे त्या गोष्टीचं वर जर गेलं असं नसतं. आणि बायको सुद्धा एखाद्या मित्राला बोलली तर तुम्ही सुद्धा गैरसमज करून घेऊ नका ती XYZ. ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो बायकोला संशयाच्या नजरात, मी म्हणजे असं बोलत नाही बरं का, पण मी सांगतो माझ्या समोरच्या काय काय गोष्टी घडल्या त्या. ज्यावेळेस आपण एखाद्या म्हणजे आपल्या बायकोवर संशय घेतला किंवा असं तसं बोलू ना, तर ती नसताना व्यक्तीवर जर आपण ती आरोप घेतला तर ती व्यक्ती ती करायला कमी पडणार नाही. ही नवऱ्यासाठी पण आहे आणि बायकोसाठी पण आहे. हा, तर एकमेकांनी एकमेकावर विश्वास ठेवायचा. किती जर मोठं अडचण आली ना तर दोघं मिळून ती अडचण सॉल्व्ह करायची. कारण का नवरा बायकोची ताकद एक असल्यास एक झाली ना, किती बी मोठं संकट येऊ द्या, किती बी सगळं संकट 5 मिनिटात क्लोज होतंय. फक्त ताकद एकजूट व्हायला पाहिजे, नवरा बायको एकजूट पाहिजे तरच सगळं संकट दूर होतंय. आणि ती मी अनुभव घेतलाय. मी काही नव्हतं मित्रांनो, तुमच्या समोरची गोष्ट आहे. मीला पहिल्यांदा मी कसं होतो आणि आता कसं आहे. मी स्वप्न बघत होतो लोकांच्या गळ्यात सोन्याची चेन होत्या अशा गळ्यात. आज मी सोन्याची चेन घातली, पण काय कारणामुळे मी घाण पण ठेवली होती, परत मोडली पण होती. पहिली माझ्या गळ्यातून दुसरी होती ना, परत मी दुसरी घेतली. म्हणजे नाही का अशा गोष्टी पहिले मोठी होती, आता बारीक केली. म्हणजे चढ उतार येत असतो आयुष्यात मित्रांनो, हारायचं नाही, करत राहायचं. ते ह्या बिझनेस मध्ये यश मिळालं नाही, पुढचा बिझनेस चालू करा तुम्ही. तुमच्या खिशाला जी झेपल ती बिझनेस चालू करा. तुम्ही वरती कसं जाताय, पैसा कसा कमवायचा ती तुमच्या डोक्याला विचारा. तुम्ही इथून करा काम, काही करता नाही इथून करा. लोक जाणार आहेत माझ्यावर जाते ती, लोकांनी माझ्या बॅनर पाशी येऊन मुतून चालले, हागून चालले, मी काहीच करू शकत नाही. आणि इतकं इतकं मानसिक मला त्रास दिला लोकांनी का नाही हॉटेल धंद्यामध्ये, या हॉटेल लाईनमध्ये अक्षरशः मला स्वतःचं माइंड आहे ना, माइंड माझं कसलंच चाललं नाही. माझी तब्येत मित्रांनो तुम्हाला तर माहित आहे, काय काय जण येऊन भेटून गेली, दादा तुमची तब्येत एवढी कशी काय खराब झाली. माझी तब्येत म्हणजे लय खराब झाली, कारण का मी झोपच नाही होतच नव्हती, झोपच होत नव्हती. मी व्हिडिओ टाकायचं बंद झालं, सगळं झालं. पण मित्रांनो बाकीचं मला काय म्हणजे हा व्हिडिओ असा म्हणजे की टार्गेट करून बनवला नाही मी कोणाला. हा व्हिडिओ मी फक्त ॲज अ म्हणजे मला माझ्या मनातलं सांगायचं होतं. आणि मला खूप रडायचं मित्रांनो, कारण का मी कोणापाशी मोकळा होऊ शकत नाही. का म्हणजे माझ्या मनातलं मी असं दाबून ठेवलंय, मी ती आणू शकत नाही तुमच्यापर्यंत. पण ज्यावेळेस असं मला वाटेल का की मी तुमच्यापर्यंत ते आणायचं, पण नक्कीच आणणार मित्रांनो. आणि काय चुकलं असेल तर माफ करा, तुमचा छोटा मोठा भाऊ समजून माफ करा. आणि आपल्या हॉटेलला या मित्रांनो, तुम्ही सुद्धा जेवण कसं वाटलं मला स्पष्ट सांगा, कारण का तुम्ही सांगितल्यानंतर मी प्रत्येक गोष्टी चेंज करेन. असंच प्रेम तुमचं माझ्यासोबत राहू द्या. जय महाराष्ट्र.